नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसातून सांगोला बाजाराकडे आलेलो आहे. तर मित्रांनो, काही अडचणीमुळे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ टाकले नव्हते, तर प्रथमतः मी आपली माफी मागतोय. तर मित्रांनो, आजपासून आपल्या चॅनलवरती आपण संपूर्ण सांगोला बाजारामधील HF Jersey असतील किंवा वेगवेगळ्या जातीच्या जर्सी गायींची माहिती आपण देणार आहोत. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण आपला जास्त वेळ न घालवता आपण थेट शेतकऱ्यापर्यंत, व्यापाऱ्यापर्यंत जाऊन आजचा बाजारचा चालू मार्केट भाव काय आहे आणि दुधाचे दर घसरल्यामुळे त्या ठिकाणी गायांच्या किमतीमध्ये काय असा फरक पडलाय का, आपण आता जाऊन बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जाऊ आता शेतकऱ्याकडे. नमस्कार भैया.
नमस्कार.
तुमच्याकडले काय?
आपल्याकडे आहे.
किती वेळ येतात आई?
ते आता तिसऱ्यांदा वेळेला झाली.
म्हणजे पोटाला तिसरा आहे काय?
हा.
बरं, दाताला कसं आहे?
दाताला आता संपले दाताला.
जुळलंय का?
हा.
तर मित्रांनो बघू शकताय, तिसऱ्या वेताची गाय आहे, दाताला संपले असं यांचं म्हणणं आहे. कास वगैरे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. किती चालते दुधाला?
दुधाला 9-10 9-10 चालते की.
म्हणजे दुसऱ्या येताला 9-10 9-10 चालले काय?
हा.
बरं, आता किती चालेल तिसऱ्या वेताला?
आता काय 10-10 चालेल की.
दादा.
होय.
बरं दादा, किती दिवस बाकी दिला अजून?
तिला अजून 15 दिवस आहेत.
15 दिवस बाकी आहे.
हा.
आपलं गाव कुठलं?
सोनके.
सोनके. बरं, काय आणले विकायला? काय आणले काय?
विकायला दर नाही तर दुधाला परवडना, पेंडीचा दर एवढं वाढले तर आता काय शेतकऱ्यांना काय करायचं?
बरं बरं बरं. बरं, मग विकून कसं चालणार आहे आता?
बरं आता ठेवून तर काय करायचं, वेळ झालेली ठेवून तर काय करायचं तिला.
बरं, किती आणले होत्या काही?
3 आणले होत्या.
बरं, काय विकल्या का नाही?
एक दिली. हा.
कुठली ही विकली काय?
हा.
कितीला दिली ही?
ही पार्टी होती, 2 महिने झालं येऊन.
बर. बरं बरं, कितीला झाला व्यवहारीचा?
ही 30ला दिली.
30,000ला काय?
हा.
बरं, किती आहे दुधाला आता? किती चालते दुधाला?
ही 5-5 लिटर देते.
5 लिटर आता देते दोन टायमाला, एका टायमाला?
हो, एका टायमाला.
बर, काय आता गाब वगैरे आहे काय?
नाही, आता तर 2 महिने झालेत.
2 महिने झाले काय खाली होऊन?
हा.
दाताला?
दाताला संपली आताच.
बरं, कसा आहे आजचा बाजार? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणारला?
घेणाऱ्यासाठी चांगला आहे, विकणाऱ्यांसाठी काय.
होय.
हा.
बरं बरं, दुधाला किती दर असावा असं वाटतंय तुम्हाला?
दुधाला तरी एक 35 रुपये तर दर पाहिजे.
आता किती आहे तुमच्या इकडे दर?
आता 28-29 आहे.
28-29 आहे काय? बरं, 3 5 8 5ला. बरं.
माणसं म्हणते ते मस्त 40 मिळावं 50 मिळावं, पण ती काय नाही, 35 रुपये तर असावं.
हां, बरोबर, म्हणजे सामान्य शेतकऱ्याला परवडायसाठी मिनिमम दर 35 असावा.
हा.
बरं दादा, या गाईला किती आला तर देणार आहे तुम्ही?
त्या गाई आता लय किंमत घेतली आपण महाग, पण आता एक 70,000 आलं तर द्यावं असं.
बर. 70 आले का सोडा हे.
हा.
आणि ती पलीकडली खाली झालेली तुमचीच आहे?
नाही नाही, ते त्यांचे.
मग तिसरी गाय कुठं आहे मग? ती नाही आणली त्या म्हणून
ते पलीकडे बांधली आहे तिकडे पार्टी.
पार्टी आहे काय? बरं बरं, म्हणजे पार्ट्या वेगळीकडे बांधावं लागते त्या काय?
हा हा हा.
बरं बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगायचे.
माझं नाव दत्तात्रय चंद्रकांत खताळ, राहणार सोनके, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 9975781126.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकताय दुधाचे दर कमी झाल्यामुळं बाजारामध्ये भरपूर प्रमाणात गाय आलेत. तर आपण दुसऱ्या शेतकऱ्याकडे जाऊ. नमस्कार मामा.
नमस्कार.
शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे का? बर, तुमच्याकडली आहे का गाई?
हा.
बर, कधी झाली खाली?
आत्ता मगाशी झाली.
आत्ता झाली काय? तर मित्रांनो बघू शकताय आत्ता खाली झाली ही गाय. कास वगैरे बघू शकताय. किती वेळ येतात आहे मामा हे?
तिसऱ्या येताच आहे.
पोटाला तिसरा आहे काय?
हां.
दुसऱ्या वेताला किती चालले?
10 लिटर.
10 लिटर. बर, कुठल्या जातीला सांगता येईल का?
हे 100% आहे.
बर बर बर. आणि दाताला कसे?
चांगले आहे.
म्हणजे जुळले कसं आहे?
हा, जुळले जुळले.
आता जुळले काय? बर बर. किती आलं तर सोडा आता?
50.
50,000 आलं द्यायचे. बरं, म्हणजे खाली झाल्यामुळं किंमत ही झाली काय?
कमी झाले जरा.
बरं, मग मामा तुम्ही शेतकरी म्हणताय, कशासाठी आणले विकायला?
काय दुधाला दर कमी आहेत.
बर, म्हणजे दुधाला
गोळी पेंडीचे दर वाढलेत, दुधाला दर कमी आहेत.
बर, त्या दुधाला दर कमी आहे म्हणून त्या ठिकाणी गाईला बाजार धावलाय तुम्ही.
त्यामुळं हो.
बर बर. मित्रांनो बघू शकताय दुधाच्या दरामुळं त्या ठिकाणी गाईचा बाजार त्या ठिकाणी ढासळलेला आहे.
काय करतात मग?
हे गाय कितीला घेतली होती तुम्ही?
90,000
90,000ला. कधी घेतली होती?
आहे आधी येताला.
म्हणजे गेल्या वर्षी घेतली होती. ह्या वर्षी 50,000ला द्यायला लागलाय तुम्ही. मग निघाले का तुमचं पैसे? 40,000 निघाले का गाईचं?
काय नाही निघत नाही. उन्हाळा गेला मध्ये, उन्हाळ्यामध्ये वैरण नव्हती, एकात वैरण घेतली, त्यामुळं उलटा तोटा झाला.
बर बर. मग आता ही नवीन सरकार स्थापन झाले तर हे काय करेल का दुधाचं? काय शेतकऱ्याचं भलं होईल का नाही?
वाढवायला पाहिजे पैसे त्यांनी दुधाचे. 35 रुपये पत्र दुधाला भाव पाहिजे हो.
हा हा, कमीत कमी.
35 रुपये, 38 रुपये, तेव्हा काहीतरी शेतकरी चालणार आहे.
बरोबर आहे.
27-28 रुपयाने काय सुद्धा होत नाही मामा.
बरोबर बरोबर.
यांचे गोळी पेंडीचे पैसे लय होते, भरडा गोळी पेंड
हम्म हम्म हम्म. म्हणजे गोळे पेंड असेल, चुरा पेंड, भरडा, भुसा या सगळ्याचा हिशोब जर केला तर शेतकरी मित्रांनो या मामाचं असं म्हणणं आहे की दुधाला दर एक 35 आला तरी त्या ठिकाणी गाया परवडते त्या, नाहीतर सध्या गाया करायचं म्हणजे तोट्यातच आहे.
हां कायच राहत नाही.
तर मामा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तोट्याच आहे, तोट्याच. नंदकुमार ज्ञानोबा रंधवे, 91 69 68 28 28, पांढरेवाडी,
हम्म हम्म हम्म. आपलं गाव? पांढरेवाडी, तालुका?
पंढरपूर.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भैया, तुमच्याकडले काय?
नमस्कार. हा, किंमत सांगाय 75.
बर, काय सांगता किंमत? 75. कितीपर्यंत मागणी होते?
मागणी 60,000.
60,000.
हं.
बरं, किती आलं तर सोडायचे?
65 आले तर सोडायची.
65 आलं तर सोडायचे. पण दाताला कसे?
दाताला जुळले.
जुळले का? तर मित्रांनो बघू शकताय, एक 60,000ला या गायला मागणी होते. दाताला जुळले, कास वगैरे बघू शकताय. किती दिवस बाकी आहेत?
20 दिवस बाकी आहेत.
किती चालली आहे दुसऱ्या दाताला?
22 लिटर चालली.
22 लिटर. बर, कुठल्या गावचे?
खिलारवाडी.
खिलारवाडी. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आप्पासो आटपाडकर, मोबाईल नंबर 8530587626.
ठीक आहे, धन्यवाद. भैया तुमच्याकडलीच आहे?
हा, आपल्या गल्लीत आहे.
बरं, दाताला कसे?
दाताला 6 दात आहे.
साय दाती काय?
हा.
बरं, किती वेळ येतात आई?
दुसऱ्या वेताच आहे.
म्हणजे आता पोटातलं दुसरं आहे.
हा, पोटातलं दुसरं.
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, पोटातलं दुसरं वेत आहे या गाईचं. कास वगैरे बघू शकताय. पहिल्याला किती चालले भैया?
पहिला रोला 18-19 लिटर चालली.
18-19.
हा.
बर बर बर, बघू शकताय मित्रांनो गाय कास वगैरे कसे आहे. शेतकरी आहे भैया तुम्ही?
हा, व्यापारी.
व्यापारी आहे का? बरं, आपल्याकडे काय बोलीत गाया मिळते त्या?
हा. काय दुधाई बोलीत मिळते ते काय.
हा, दुधाच्या आणि अजून काय काय दूध सड
हा, दूध सड भांड.
बरं, जर समजा एखादी गाई फॉल्टी लागली तर काय करताय?
हा, माघारी घ्यायची.
म्हणजे बसून मिटवत आहे का?
हा ना, मिटवायची बसून.
बसून मिटवाय. बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
आप्पा आटपाडकर, 8530587626.
ठीक आहे मित्रांनो, यांनी नंबर सांगितलाय, जर कोणाला गाया लागल्या तर घेऊ शकताय स्वतःच्या जबाबदारीवर.
हाय तुम्हाला उभा तर असतात.
नमस्कार दादा, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार. हां,
बरं, कधी झाली खाली?
रात्री.
रात्री झाली काय? मित्रांनो बघू शकताय, कासला ठेपेला अगदी चांगलं लागले. किती वेळ येतात आहे? पहिला पहिला रोय का?
पहिला राय, पहिला.
किती चाललो मामा पहिल्यावरला?
20-22.
20-22. मित्रांनो चार सडातलं अंतर, कास वगैरे बघू शकताय, अगदी चांगलं लागलेलं आहे कासाला. काय सांगता किंमत मामा?
90,000.
90,000.
ऐक,
बर, किती आलं तर सोडा ये?
देऊ की काय? हां,
गिरायक आलं का कमी जास्त करून देत आहे.
हो, देणार.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, त्या ठिकाणी कालवड टॉपचा आहे. एक 90,000 किंमत सांगितली. जर कोणाला लागले तर आपण यांचा नंबर आणि नाव सांगणार आहोत, घेऊ शकताय. अतिशय चांगल्या क्वालिटीची, सदृढ शरीराची टॉप क्वालिटीची पाडी आहे मित्रांनो. कास वगैरे खाली काय मामा ही?
कालवड आहे.
कालवड आहे.
हो.
बरोबर. कुठलं असं म्हणजे स्पेशल भरवलंय का आपलं साध्यातलंच आहे?
ती डेलमार्क 2000.
डेन्मार्कच भरवलंय.
हां.
तर डेन्मार्कची पाडी त्या ठिकाणी झाली या वासराला. मित्रांनो तुमचं नाव आणि नंबर सांगा की.
9921 32 62 80.
हा 80. आणि नाव?
नितीन बाळासाहेब मोरे.
आपला व्यापार आहे का?
हो.
आपलं कसं काय बोलीत मिळते त्या गाय आपल्याकडे?
काय बघून राहते ना म्हणजे.
म्हणजे समजा आता एखाद्याने गाय घेतली आणि समजा सड वगैरे एखादा बंद लागला.
हो, सड भांड.
हा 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 मग कसं बसून मिटवताय का गायला काय बदलून देताय?
तसं होतच नाही 99 आपल्याकडून.
हा, म्हणजे फसवणूक होत नाही बऱ्यापैकी.
हा, नाही नाही होणार,
तर मित्रांनो बघू शकताय, यांचं असं म्हणणं आहे की यांच्याकडे फसवणूक होत नाही.
नाही होणार.
तर कोणाला जर गाय घ्यायची असतील तर यांचा संपर्क आता नंबर दिलाय, तर संपर्क साधून गाय घेऊ शकताय. बऱ्यापैकी ही गाय त्या ठिकाणी टॉपची कालवड आहे मित्रांनो, कास वगैरे चांगली केली आहे.
गाव चिकमोर. हां हां.